नमस्कार मंडळी, संजय गांधी निराधार योजनेमधील सर्व दिव्यांग लाभार्थ्यांसाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा राहणार आहे. बघा, दिव्यांग लाभार्थ्यांबरोबरच संजय गांधी निराधार योजनेमधील जे तत्सम लाभार्थी आहेत, ज्यामध्ये की वृद्धापकाळ योजनेचे लाभार्थी आले, विधवा पेंशन योजनेचे लाभार्थी आले, त्याचबरोबर आपले श्रावणबाळ योजनेचे लाभार्थी आले, या सर्वांसाठी हा व्हिडिओसुद्धा महत्त्वाचा राहणार आहे, कारण की त्यांच्यासाठी सुद्धा विविध योजना सरकारतर्फे राबवण्यात येतात. तर बघा, दिव्यांग बांधवांसाठी जे विविध योजना सरकार राबवते त्यामधूनच एक योजना जे की जिल्हा परिषदद्वारे राबवण्यात येत असते, ते आता आपण आज जाणून घेणार आहोत, कारण की त्यांच्यासाठी एक महत्त्वपूर्ण योजना या ठिकाणी आलेली आहे, तेही जिल्हा परिषदद्वारे. आता काय आहे ही योजना, कशा प्रकारचे तुम्हाला लाभ मिळणार आहे, 50,000 कसे मिळणार, सर्व काही जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी देवानंद गवांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, महाराष्ट्र शासनाद्वारे जे काही जिल्हा परिषद आहेत सर्व जिल्ह्यातील, त्यांच्याद्वारे जे दिव्यांग बांधव आहेत त्यांच्यासाठी विविध योजना राबवण्यात येत असतात. या प्रकारचे व्हिडिओज अगोदरसुद्धा मी माझ्या चॅनलवर टाकलेले आहेत. तर आता हा नवीन एक व्हिडिओ आलेला आहे जळगाव जिल्ह्यातील. आता जळगाव जिल्ह्यातील हे जे जाहीर निवेदन किंवा मग परिपत्रक आलेलं आहे, याचनुसार सर्व जिल्ह्यांमध्ये सुद्धा आलेलं असेल किंवा मग तुम्ही पंचायत समितीमध्ये जाऊन किंवा मग जिल्हा परिषदेमध्ये जाऊन याची चौकशी करू शकता. बघा, महाराष्ट्र शासन जिल्हा दिव्यांग सक्षमीकरण कार्यालय जळगाव यांच्याद्वारे हे जाहीर निवेदन काढण्यात आलेलं आहे. 10/11/2025चं हे जाहीर निवेदन आलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर जिल्हा परिषद जळगावतर्फे 5% सेस फंडातून ग्रामीण भागातील दिव्यांग महिला व पुरुषांसाठी स्वयंरोजगारासाठी आर्थिक सहाय्य योजना राबवण्यात येत आहे. या योजनेअंतर्गत पात्र दिव्यांगांना स्वतःच्या व्यवसाय उद्योग सुरू करण्यासाठी कमाल रुपये 50,000 रुपयेपर्यंत प्रोत्साहन अनुदान दिले जाणार आहे. तर बघा, यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की तुमचा जर काही स्वतःचा व्यवसाय तुम्ही सुरू करत असाल, उद्योग सुरू करत असाल, तर त्यासाठी 50,000 रुपये जिल्हा परिषदेद्वारे देण्यात येणार आहे. तर त्यासाठी तुम्ही अर्ज करू शकता. या योजनेचा उद्देश दिव्यांग व्यक्तींना स्वावलंबी बनवून त्यांना उद्योजकतेकडे प्रोत्साहित करणे हा आहे. अर्जदार जळगाव जिल्ह्यातील नागरिक रहिवासी असावा आणि 40% दिव्यांगत्व असलेला असावा. वयोमर्यादा 18 ते 45 वर्ष ठेवण्यात आली आहे. तर बघा, जळगाव जिल्ह्यातील रहिवासी असावा, कारण की हे जे जाहीर निवेदन आहे हे जळगाव जिल्ह्यातील जे दिव्यांग बांधव आहेत त्यांच्यासाठी आलेलं आहे. तर 40% त्यांना दिव्यांगत्व ज्यांना आहे ते आणि त्यांचं जे वय आहे हे 18 ते 45 वर्ष असायला पाहिजे, त्यांनाच याचा लाभ घेता येणार आहे. आता अशाच प्रकारचे जे काही जाहीर निवेदन आहेत किंवा मग योजना आहेत ह्या विविध जिल्ह्यांमध्ये सुरू आहेत. तुम्ही चौकशी करू शकता जिल्हा परिषदमध्ये जाऊन किंवा मग पंचायत समितीमध्ये सुद्धा जाऊन तुम्ही याची चौकशी करू शकता. तर खाली बघा काय लिहिलेलं आहे, शिवणकाम, mobile repairing, beauty parlour, bakery, शेळीपालन, कृषी आधारित व्यवसाय अशा विविध उपजीविकेच्या क्षेत्रांना या योजनेत प्राधान्य दिले जाणार आहे. अर्जदारांनी आवश्यक कागदपत्रांसह अर्ज पंचायत समितीकडे सादर करावेत. पंचायत समितीकडे, म्हणून मी सांगत आहे की तुम्हाला तुमच्या जिल्ह्यात जर ही योजना तुम्हाला माहीत नसेल तर तुम्ही पंचायत समितीमध्ये जाऊन चौकशी करू शकता किंवा मग जिल्हा परिषदेमध्ये सुद्धा जाऊन चौकशी करू शकता याबाबत, म्हणजेच की मग तुम्हाला आवेदन करता येणार आहे. निवड झालेल्या लाभार्थ्यांना व्यवसाय सुरू करण्यासाठी थेट त्यांच्या बँक खात्यात अनुदान वितरित केले जाईल. पात्र दिव्यांग बांधवांनी या संधीचा लाभ घ्यावा असे आवाहन जिल्हा दिव्यांग सक्षमीकरण अधिकारी, जिल्हा परिषद जळगाव यांनी केले आहे. अधिक माहितीसाठी पंचायत समिती कार्यालयाशी संपर्क साधावा. तर बघा, यांनी स्पष्टसुद्धा या ठिकाणी सांगितलेलं आहे की जिल्हा पंचायत समिती कार्यालयाशी तुम्ही संपर्क साधू शकता. जे काही दिव्यांग विभाग आहे पंचायत समितीमध्ये तिथं जाऊन तुम्ही याची चौकशी करू शकता. आता जळगाव जिल्ह्यामध्ये ही सुरुवात झालेली आहे, तर बाकी जिल्ह्यांमध्ये सुद्धा याची सुरुवात होणार आहे किंवा झालेली सुद्धा असेल, तुम्हाला माहीत नसेल तुम्ही जाऊन चौकशी करू शकता. तर खाली बघा, त्यांनी अर्जाची अंतिम तारीख दिलेली आहे 24 नोव्हेंबर 2025 सायंकाळी 6:15 वाजेपर्यंत. बघा, 24 नोव्हेंबर 2025 पर्यंत तुम्ही याची अर्ज दाखल करू शकता. अर्जासोबत सादर करायची कागदपत्रे बघा काय काय आहेत. विहित नमुन्यातील अर्ज, तुम्हाला अर्ज दाखल करावा लागेल. UDID कार्डसोबत जोडावे लागेल. ग्राम विकास अधिकारी कडील रहिवासी दाखला, तुम्ही याच जिल्ह्यातील आहात ना, याच असा प्रकारचा रहिवासी दाखला. त्याचबरोबर 7/12 8 अ भाडे करारनामा, आधार कार्ड व पॅन कार्ड प्रत, पासपोर्ट साईज 2 फोटो, प्रशिक्षण प्रमाणपत्र असल्यास, प्रशिक्षण प्रमाणपत्र जर असेल तर ते तुम्हाला जोडावे लागेल. बँक खाते क्रमांक व IFSC code राष्ट्रीयकृत शासकीय बँकेचा, शिक्षण असल्याचं त्याचं प्रमाणपत्र, प्रकल्प अहवाल. तर अशा प्रकारची कागदपत्र तुम्हाला या ठिकाणी जोडावी लागणार आहेत. आता तुम्ही अर्ज कुठे दाखल करू शकता, तर अर्ज करण्याचे ठिकाण आहे सर्व पंचायत समिती जिल्हा जळगाव. हे फक्त जळगाव जिल्ह्यातील योजना संबंधी असून तुम्ही जळगाव जिल्ह्यातील असाल तर तुम्हाला जळगाव जिल्ह्यातील कोणत्याही पंचायत समितीमध्ये तुम्ही जर राहत असाल त्या पंचायत समितीमध्ये तुम्हाला जायचं आहे आणि तिथून तुमचे अर्ज दाखल करायचे आहेत. तुम्ही जर वेगळ्या जिल्ह्यांमध्ये राहत असाल तर तुम्हाला तिथं चौकशी करायची आहे आधी, तुम्हाला जर माहीत असेल तर तिथे थेट जाऊन तुम्ही अर्ज दाखल करू शकता. अर्जदाराने माहिती दाखल करण्यासाठीची ऑनलाईन लिंक या ठिकाणी दिलेली आहे. या ठिकाणी जाऊनसुद्धा तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता किंवा हे असं बंधनकारक नाही आहे की या लिंकवरच तुम्ही क्लिक करून तुमचा अर्ज भरू शकता, असं नाही आहे. तुम्ही थेट पंचायत समितीमध्ये जाऊन तुमच्या जळगाव जिल्ह्यातील जे काही पंचायत समिती असतील, तुम्ही ज्या काही पंचायत समितीमध्ये तुम्ही राहत असाल त्या पंचायत समितीमध्ये तुम्ही जाऊन हा अर्ज दाखल करू शकता. आणि या अर्जाची हे जे कार्यालयीन नोट आहे यामध्ये 10/11/2025ची दिनांक टाकण्यात आलेली आहे. म्हणजेच की हे 10/11/2025ला हे प्रेस नोट जारी झालेलं आहे आणि हे जे योजना आहे ही यांनी जारी केलेली आहे जळगाव जिल्ह्यातील. तर आता सर्व जिल्हा परिषदमधूनच ही योजना चालू किंवा राबवण्यात येत आहे. तर तुम्ही विविध जिल्ह्यांमध्ये राहत असाल तर तुम्ही सर्व जे काही अलग अलग जिल्ह्यांमध्ये राहत असाल तर तिथल्या जिल्हा परिषदमध्ये तुम्ही जायचं आहे किंवा मग पंचायत समितीमध्ये जाऊन चौकशी करून अशा प्रकारचे अर्ज तुम्ही दाखल करू शकता. तुम्हाला मी सांगून दिलेलं आहे की 40% ज्यांना दिव्यांगत्व आलेलं आहे अशा व्यक्तींना याची संधी मिळणार आहे. त्याचबरोबर ज्यांचं वय 18 ते 45 वर्ष वयापर्यंत असतील ते त्यांनाच याचा लाभ घेता येणार आहे. आणि तुम्हाला शिवणकाम असेल किंवा मग इतरही जे काही शेतीविषयक तुम्ही तुमचे उद्योगधंदे असतील, मोबाईल संबंधित असतील, तर अशा प्रकारचे तुम्ही उद्योग या ठिकाणी करू शकता, व्यवसाय करू शकता. आणि यासाठी तुम्हाला 50,000 रुपये थेट तुमच्या बँक खात्यामध्ये सरकार टाकणार आहे. तर या संधीचा लाभ घ्या. आता जळगाव जिल्ह्यातील हे जे योजना आहे याबाबतचं यांनी जे नोट आहे हे जारी केलेलं आहे. तुम्ही तुमच्या जिल्ह्यामध्ये जाऊन चौकशी करू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. आणि सर्वच निराधार बांधवांना मी एक गोष्ट सांगू इच्छितो की त्यांच्यासाठी सुद्धा जिल्हा परिषदेद्वारे खूप वेगवेगळ्या योजना राबवण्यात येत असतात. तुम्ही आपल्या जिल्हा परिषदेमध्ये जाऊन याबाबत चौकशी करू शकता किंवा मग पंचायत समिती स्तरावर सुद्धा याची चौकशी करून अशा योजनांचा लाभ घेऊ शकता, कारण की तुमच्यासाठी सुद्धा वेगवेगळ्या योजना राबवण्यात येत असतात. तर हे दिव्यांग बांधवांसाठी आहे योजना, तर दिव्यांग बांधवांनी याचा लाभ घेणे आवश्यक आहे, कारण की सर्वच जे काही दिव्यांग बांधव आहेत यांना स्वतःचा व्यवसाय करण्यासाठी ही खरंच खूप आर्थिक मदत चांगली राहणार आहे आणि म्हणून याचा लाभ घेणे आवश्यक आहे. तर तुम्ही आपल्या पंचायत समितीमध्ये जायचं आहे आणि तिथं चौकशी करून अर्ज दाखल करायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.